नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अकोट शहरातील सर्व घरकुल धारकांना मिळणार हक्काची घरे, शिवसेना नेते दिलीप बोचे यांचा पुढाकार. गेल्या कित्येक वर्षापासून अकोट शहरातील कमिटी फाईल, राजेंद्र नगर, खानापूर वेस, इंदिरानगर तसेच अकोट शहरातील घरकुलच्या प्रश्नासाठी शिवसेना उपजिल्हाप्रमुख दिलीप बोचे तसेच माजी नगरसेविका विजया बोचे यांनी नगरपरिषद प्रशासनाला वारंवार निवेदन दिले. घरकुलच्या विषयासंदर्भात प्रशासनाला जागे करण्यासाठी आमरण उपोषण केले. शासनाच्या प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांचा 2011 पूर्वीच्या जागेच्या टॅक्स पावतीची xerox, Aadhaar card, ration card, नळ बिल, लाईट बिल इत्यादी कागदपत्रे प्रशासनाने मागितली होती. शिवसेना उपजिल्हाप्रमुख दिलीप बोचे यांनी सर्व घरकुलधारकांचे ऑनलाईन अर्ज भरून मागितलेली कागदपत्रे व सर्व लाभार्थ्यांना सोबत घेऊन नगरपरिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर नरेंद्र बेंबरे यांच्या दालनात जाऊन त्यांच्या समोर सर्व अर्ज जमा केले. यावेळी मुख्याधिकारी यांनी सर्व घरकुलधारकांचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्याची ग्वाही दिली. या प्रसंगी शिवसेना नेते दिलीप बोचे, विलास जाधव, प्रकाश बरेठिया, पप्पू थोरात, भिकू गटकळ, विनायक सरदार, निरंजन तेलगोटे, नरेश गावरगुरू, अंबादास तेलगोटे, सुमित ठाकूर, आनंद शिवरकार, गजानन शिवरकार, विजय कागळे, संजय गाडगे, श्रीराम शहरे, गजानन सोनेकर, विजय जायको, लक्ष्मीनारायण मंडले आदींसह नागरिक व महिला वर्ग उपस्थित होते. रयत संवादासाठी जफर खान, अकोट, अकोला.
48 साहेब, त्याच्या पलीकडे जागा नाही साहेब कुठे.
मी काय म्हटलं, मी घरकुलाचे विषय करून देतो, तो माझा विषय आहे.
आणि साहेब, आता मोजणी बिजणी तुमची तिथे सांगा ना आम्हाला.
तो आम्ही करून देतो. आम्ही मोजणी केल्यावरती तुम्हाला प्रत्येक गावात समजा मोजणीसाठी एक नॉमिनल वन टेन चार्ज ठेवलेला आहे शासनाने. मोजणीसाठी समजा कुठे 100 रुपये लागत असेल, तिथे 10 रुपये भरायचे आपल्याला याच्यामध्ये. सो जर ती चार्जेस कमी असेल तर समजा नगरपालिकेच्या आर्थिक जोखीला परवडणार तर आम्ही करून घेऊ. अदरवाईज आम्ही तुम्हाला कळवू की ते चार्जेस पर्सनल स्वरूपात आपण भरून घ्यायचे.
आम्ही भरायला तयारच आहे.
दोन्ही, हा, मी काय सांगतोय की.